तेलगाव भीमाच्या उपसरपंचपदी लगमण्णा कोळी यांची बिनविरोध निवड, तर अध्यक्षस्थानी होते सरपंच संगीता निंबर्गी. मावळते उपसरपंच वसंत गुरव पाटील यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिला होता. यामुळे हे उपसरपंच पद रिक्त होतं, म्हणून उपसरपंच निवडीची प्रक्रिया आज पार पडली. या पदासाठी कोळी यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी रमेश निंबर्गी, शिवसेना विभाग प्रमुख सच्चिदानंद शेजाळे, ग्रामपंचायत सदस्य कविता पाटील, लक्ष्मीबाई कोळी, रुक्साना मुल्ला, श्रीकांत चलवदे, मावळते उपसरपंच वसंत पाटील, माजी सरपंच भाग्यश्री कोळी, लायप्पा कोळी, राजू निंबर्गी, दशरथ कोळी, भाषा मुल्ला, धोंडप्पा कोळी, श्रीकृष्ण अतनी, पैगंबर मुल्ला, मुतका कोळी, लायप्पा कोळी, लक्ष्मण कोळी, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष मारुती कोळी, सिद्धू स्वामी यांच्यासह अन्य उपस्थित होते. श्रीशैल पाटील म्हणाले की, गावाच्या विकासासाठी गट तट बाजूला ठेवून एकत्र आल्यानेच उपसरपंच निवड बिनविरोध करता आलेला आहे. यापुढेही अशीच एकी आपण ठेवूयात. नूतन उपसरपंच कोळी यांनी विकास कामे करताना सर्वांना सोबत घेऊन करणार असल्याचे सांगितले.